जिरी मोहरी चांगली तडतडली, आता त्याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहे. मसाले घालायचे आहेत आपल्याला. बेडगी मिरची पावडर 2 चमचे, हळद अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा, कोल्हापुरी मसाला 2 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये वाटण घालणार आहे. इथं वाटण घालून घेतलेलं आहे मस्त. आता ते तेल सुटस्तवर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आज नेमकी लाईट पण गेलेली आहे, त्यामुळे थोडं समजून घ्या. आणि आता हे छान तेल सुटस्तवर आपल्याला मसाला छान परतून घ्यायचा आहे. आता इथं मसाला छान परतून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता ह्याच्यात आपण गरम पाणी टाकायचं, म्हणजे तवंग खूप छान येतो. पाणी टाकणार आहे ह्याच्यात आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. लाईट आलेली आहे, व्हिडिओ सुरू. हे छान मिक्स करून पाणी घालून, चांगलं पाणी घालून मिक्स करायचं आहे. आता आपला इथं कट मस्त रेडी आहे. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि छान उकळू द्यायचं आहे. आणि मग आपण सर्व करणार आहे प्लेट. आता आपला कट बघूया कसा झाला आहे तो. मस्त तवंग आलाय, पाहू शकता तुम्ही इथं. आता मी सर्व करणार आहे एका ह्याच्यात बाउलमध्ये काढून घेणार आहे. मस्त वास सुटलाय, मस्त तवंग पण आलेला आहे छान. बंद केलं का? आता इथं मी सर्व करणार आहे. एक थाळी घेतली आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला रस्सा घ्यायचा आहे मस्त मटकीचा, बटाट्याची भाजी. ह्याची पण भाजीचं पोस्ट केलेली आहे यूट्यूबला, तुम्ही जाऊन बघून चेक करू शकता Sheetal Recipe Marathila. इथं मटकी घेतली आहे, फरसाण आहे, आणि आता आपल्याला ह्याच्यात काकडी ठेवायची, छान सर्व करायचं आहे, पाव ठेवायचा आहे, कांदा आणि ताक. आपण जरा गार्निशिंग करूया त्याला, छान सजूया. आता कोथिंबीर टाकू बटाट्याच्या भाजीवर. आहा, मस्त वास पण खूप छान येतोय, छान दिसतीये थाळी. इथं आपली थाळी सर्व झालेली आहे. आता इथं आपल्याला एक स्पून ठेवू आपण. मस्त एकदम छान वास येतोय. कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही मला रेसिपी. मस्त महाराष्ट्रीयन पद्धतीची मिसळ तयार झालेली आहे आपली. इथे कांदा, ताक पण घेतलेलं आहे, फरसाण, मटकी, बटाट्याची भाजी आणि मस्त रस्सा. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मटकी आपण उकडून घेतली आहे, त्याच्यामध्ये हळद टाकली आणि 2 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. कुकरला लावली आहे मी आणि ती चांगली शिजू दिली आहे. मोड आलेली मटकी.